आणि मला समाधान झालं, मी आपल्या सगळ्यांना आवाज दिला आणि आपण सगळ्यांनी माझ्या आवाजाला ओ देऊन या सभेला आलात. खूप खूप धन्यवाद तुम्हाला सगळ्यांचा मनापासून मी आभारी आहे. मगाशी दोन हजार नऊचा आपण उल्लेख केला तटकरे साहेब, दोन हजार नऊला मी पडलो असं आपण म्हटलात. ज्योतिताई थोडी मागे हो, म्हणजे मला तटकरे साहेब दिसतील. तुम्ही म्हटलात दोन हजार नऊला मी पडलो. मी पडलो नाही, मला उद्धव ठाकरेंनी पाडलं, मी पडलो नाही. मी अतिशय जबाबदार स्टेटमेंट देतोय. दोन हजार नऊ सालामध्ये अनंत गीतेंच्या खांद्यावरती बंदूक ठेवून मी राज्याचा मुख्यमंत्री होता कामा नये, कारण विधानसभेचा विरोधी पक्षनेता हा पुढचा मुख्यमंत्री असतो. त्यावेळेला देखील उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि म्हणून अनंत गीतेंना मला पाडण्याची सुपारी दिली.